भास्कर जाधव यांच्या नाराजीवरती नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भास्कर जाधव यांच्याकडे नाराजीशिवाय पर्याय नाही असं नितेश राणे यांनी म्हटलंय. भास्कर जाधवांची ठाकरे गटामध्ये इनिंग संपली आहे. जाधवांना आता सतरंजा उचलायचं काम बाकी असल्याची टीका नितेश राणे यांनी केली आहे. जाधव सिनियर असून देखील विरोधी पक्षनेतेपदासाठी आदित्य ठाकरेंचं नाव दिलं गेलं असंही राणे यांनी म्हटलं.
भास्कर जाधव एवढे सिनियर असताना पण जेव्हा विरोधी पक्ष नेत्याचं जेव्हा नाव द्यायचं जेव्हा वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेचंच नाव पुढे केलेलं आहे. म्हणजे भास्कर जाधवांना तिकडे सतरंजाच उचलायचे आहेत आणि म्हणून त्यांना आता नाराजगीशिवाय दुसरा पर्यायच राहिलेला नाही आहे. एवढे आठ आठ नऊ नऊदा निवडून आल्यानंतर जेव्हा विरोधी पक्ष नेत्याचं जेव्हा नाव आता पुढे करायचं होतं तेव्हा आदित्य ठाकरेचं नाव पुढे केलेलं आहे. म्हणून आता भास्कर जाधवचं तिथे इनिंग संपलेली आहे. फक्त आता तिथून आपल्या आजूबाजूच्या सतरंजा उचलणं, मोबाईल बिबाईल उचलणं एवढं काम राहिलेलं आहे आणि म्हणूनच आता तुम्हाला नाराजगी वाढत असताना दिसणार आहे.